बसल्यात.
हां, काय आले?
डॉक्टर बी वराडत आमचे, अजून कसं आलं नाही. आ, घरी गेले आणि घरनं आता घरातलं एकटंच माणूस, मग सगळं आटपूनच येणार का नाही?
हां, बरोबर आहे. मग
मग आता जावं, आम्ही जेवण केलेलं सगळं खाल्लं नाही.
मग आता डॉक्टर कुठे गेले?
गेले घरी.
डॉक्टर घरी गेले. मग आता मग आता दवाखान्यात कसं काय करायचं?
जाते घरी आम्ही.
घरी जात आहे आता. मग हे पेशंट जरा सिरियस वाटते ना, रक्त येते पायात ना त्यांच्या, मग आता कसं करणार?
मग आता काय करायचं? आता जायचं घरी आपल्या, काय होईल ते होईल.
काय होईल ते होईल.
मग आता काय करायचं सांगा? आता दोघंच आम्ही आहे, कोण आम्हाला दुसरा आहे सांगा?
डॉक्टर नाहीत, काय नाहीत. हां हां हां
त्यांना जर जास्त जर झालं तर मग
हे आता काय गाडीच नाही तुम्हाला, एकशे आठ नाही इथं.
गाडी नाही मग
दवाखान्यातलं कोण काय मदत करते का नाही तुम्हाला, की काय सांग?
नाही.
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही एका अशा बातमीकडे आपले लक्ष वेधणार आहोत जी पाहून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या असंवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उभे राहते. पाटण तालुक्यातील शासकीय आरोग्य यंत्रणा नेमकी कोणाच्या जीवावर चालली आहे हे दाखवणारी ही कहाणी आहे. पाटण शहरातील शासकीय रुग्णालयात एक हृदयद्रावक दृश्य पाहायला मिळाले. एका वयोवृद्ध आजी आजोबांना उपचारासाठी रुग्णालयाच्या दारात ताटकळत बसावे लागले. आजोबांच्या पायाला मधुमेहामुळे म्हणजेच शुगरमुळे झालेली एक मोठी रक्तबंबाळ जखम होती आणि त्यांनी ती एका प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळली होती. आजी आजोबा केविलवाण्या चेहऱ्याने अस्वस्थपणे उपचाराची वाट पाहत होते. मात्र इथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे साधी चौकशी करण्याची किंवा त्यांना आत नेण्याची माणुसकीही दाखवली नाही. आणि धक्कादायक म्हणजे रुग्णाल रुग्णांना दारात सोडून डॉक्टर साहेब मात्र आपल्या घरी निघून गेले.
डॉक्टरांनी काय सांगितलं नाही तुम्हाला आता? डॉक्टर भेटले का तुम्हाला?
तर वराडलं आमचे
ते आले तर इथंच बसल्यात.
हां, काय आले?
डॉक्टर बी वराडत आमचे, अजून कसं आलं नाही. आ, घरी गेले आणि घरनं आता घरातलं एकटंच माणूस, मग सगळं आटपूनच येणार का नाही?
हां, बरोबर आहे. मग
मग आता जावं, आम्ही जेवण केलेलं सगळं खाल्लं नाही.
मग आता डॉक्टर कुठे गेले?
गेले घरी.
डॉक्टर घरी गेले. मग आता पेशंटला कसे नेणार तुम्ही? काय आता आता तुमचं पुढचं नियोजन काय आहे?
आता काय घरी जाणार.
आता घरी जाणार.
कधी गेले? आता जस्ट.
मग आता एकशे आठ इथं नाही, तुम्हाला कुठं कराडला जायला वगैरे सांगितलं आहे का?
कराड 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 महिना झाला कराडला फिरतोय त्या.
नाही नाही, आम्ही इथे जाणार आता.
नाही, आता कुठं जायला सांगितलं आहे तुम्हाला?
आता काय बोललंच नाहीत काय.
नाही, आम्ही आता घरी जाणार.
काय बोललं नाही डॉक्टर? चिठ्ठी वगैरे काय दिल्या का तुम्हाला?
सातारला जायचं आहे आम्हाला.
नाही, काहीच दिलं नाही, काहीच नाही दिलं.
तपासलं का तरी? तपासलं का तरी?
सकाळी तपासलं.
सकाळी तपासले, उपचार केले,
सकाळी तपासलं. आणि आता
आता ना आता गेली.
ते प-
आता लगेच
मग आता दवाखान्यात कसं काय करायचं?
जाते घरी आम्ही.
घरी जात आहे आता. मग हे पेशंट जरा सिरियस वाटते ना, रक्त येते पायातनं त्यांच्या,
मग आता काय करायचं? मग आता काय करायचं?
त्यांच्या पायातनं रक्त येते काय पडले रक्त येते.
रक्त येते ते.
ठीक आहे,
नाही, आता घरीच जातो आम्ही, इथंच राहतो.
घरी जात आहे.
काय नाही,
मग आता डॉक्टर घरी जाण्याच्या दवाखान्यातच थांबायला पाहिजे होतं तुम्ही.
ते म्हटलं नाही तर थांबा ना तर काय
कोण बोलले नाहीत?
डॉक्टर.
बोलले नाहीत का थांबा वगैरे काय? मग आता कसं करणार?
आता जायचं घरी आपल्या, काय होईल ते होईल.
काय होईल ते होईल.
मग आता काय करायचं सांगा? आता दोघंच आम्ही आहे, कोण आम्हाला दुसरा आहे सांगा?
डॉक्टर नाहीत काय नाहीत. हां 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 हां.
त्यांना जर जास्त जर झालं तर मग
हे हे काय घेऊन आलेलं आहे सगळं साहित्य?
ते साहित्य आपलं.
म्हणजे पुढं घालवलं तर आपलं, हां,
जाण्याच्यासाठी, जायसाठी पुढं.
गाड्या म्हटलं इथं दोन आहेत का नाही?
जायसाठी पुढं पुढं जायसाठी हे साहित्य आणलेलं आहे.
हो हो,
हो,
पण आता काय गाडीच नाही तुम्हाला, एकशे आठ नाही इथं.
गाडी नाही मग
दवाखान्यातलं कोण काय मदत करते का नाही तुम्हाला, की काय सांगते का?
नाही.
मदत करणार की हो,
कोण कोण इथं आलं
आता एकोदा येतोय बाहेर येऊन सांगतोय का बाबा की असं करा,
मदत करत नाही असं नाही.
इथं आत झाला आत झाला
असं करा, तसं करा?
नाही नाही, तसं काय नाही.
मग तुम्ही आल्यापासून इथंच बसलाय का? तुम्हाला आत कुणी नेलं नाही?
काय जाऊन आली किती, आम्ही
अरे बापरे, ते आत जाऊन आले.
नाही
गाडीतच होतो.
हम्म.
बसली होती नाही आली,
ती आता गाडी आहे आमच्या जोडीदारांची,
जोडीदाराच्या गाडी एकशे आठ नाही तुम्हाला न्यायला आली?
नाही आले.
ते परत येणार आहे.
आता किती वाजता येते तोपर्यंत कुठे बसायचं इथं?
हां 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 हां, असं आहे का?
आता हाय काय तर कोण?
आता डॉक्टर सुद्धा नाहीत आतमध्ये आत्ता या क्षणाला नाही.
मग आता मग आम्ही काय
आता एक दहा वीस मिनिटापूर्वी होते, आता गेले डॉक्टर.
कुठं आलं तर लगेच गेलं.
तुम्हाला काय बोललेच नाहीत ते,
म्हणलं तर लवकर बोलवलं होतं का नाही तुम्हाला?
असं म्हणलेत.
आता इथं बसलो बसलो ते जंतू काढलं, ते हे केलं आणि यादव डॉक्टर.
काय नाव डॉक्टरांचं काय माहीत आहे का? यादव डॉक्टर. ठीक आहे ठीक आहे, अवघड आहे.
ते रिटायर्ड पर्सन आहे.
एका बाजूला विकास आणि उत्तम आरोग्य सुविधाच्या गप्पा मारल्या जातात, तर दुसऱ्या बाजूला रुग्णांना रस्त्यावर जीव मुठीत धरून बसावे लागते. या घटनेतून स्पष्ट होते की पाटण तालुक्यातील आरोग्य यंत्रणा अक्षरशः कोमात गेली आहे. इथे स्थानिक नेते मंडळी फक्त आपापल्या पोळ्या भाजण्यात व्यस्त आहेत. जनतेच्या आरोग्याकडे त्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि हेच पाटण तालुक्याचे दुर्दैव आहे. आता प्रश्न हा आहे, या हृदयद्रावक प्रकाराची चौकशी होऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, की हा प्रश्नही फक्त हवेतच विरून जाणार? या सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. धन्यवाद.